raigad जिल्ह्यात दहा नगर परिषदेंचा बिगुल वाजलेला असताना महाड नगर परिषदेवरती देखील मोठ्या प्रमाणात बिगुल वाजलेला आहे. महाड शहराचा जर आपण विचार केला तर महाविकास आघाडीने महायुतीमध्ये रंगतदार लढत होते. महायुतीमध्ये सध्या फूट पडल्यानं राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आलेत आणि शिवसेना शिंदे गट आता एकलो चलाचा नारा त्या ठिकाणी दिला पाहायला मिळतोय. आता आपल्यासोबत महाड शहरातील काही जनता आहे. जनतेचा विकास आणि जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असताना आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. दादा, काय नाव आपलं आणि आता सध्या नगर परिषदेची निवडणूक आहे, महायुतीमध्ये सध्या फूट पडलेली आहे, एकीकडे राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आल्यानं शिंदे गट आता एकला चलोचा नारा दिलेला आहे, कोण नगरसेवक होऊ शकतो?
शिंदे गट, भरत शेठ.
विकास कामाचा जर आपण पाहायला गेलं तर रस्ता असेल, पाणी असेल, पाणी टंचाईचा विषय असेल, जलजीवन असेल, अशी कोणकोणती कामं शिंदे गटाकडून केली गेली आहेत?
भरपूर अशी ती बोलू शकत नाही एवढी कामं केलेली आहेत. ग्रामीण भागात म्हणा, शहरी भागात म्हणा, हे शिंदे गटच आहे.
भाजपा आणि राष्ट्रवादीमध्ये युती झाल्यानंतर आपण म्हणताय की शिंदे गटच पाहिजे, मग राष्ट्रवादी आणि राश भाजपा का नको आहेत?
नाही, ते काय आपण सांगू शकत नाही. ते कसं ते शिंदे साहेब निर्णय घेऊ शकतात. पण आता सध्या महाडमध्ये शिंदे गट अलग लढतो एकत्र आणि बाकीचं पाच पक्ष वेगळे आहेत.
आम्ही शिंदे गटाला
महाड शहरामध्ये आणखी काही जनता आपल्या सोबत आहे, आपण जाणून घेणार आहोत नक्की या महाड नगर परिषदेवरती कोणाचा झेंडा फडकणार आणि विकास कामाच्या मुद्द्यावर आपण जाणून घेणार आहोत. दादा, प्रथम तुमचं लोकशाही मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीवरती आता महायुतीमध्ये जर पाहायला गेलात तर शिंदे गट एकला चलोचा नारा दिलाय आणि भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आल्यानं काय वाटतं आपल्याला, कोणाचा झेंडा फडकेल?
साधारणतः बघितलं तर भरत शेठचं तुल्यबळ पॉवर जास्त प प्रमाणात वाटतं आहे आणि बहुतेक शिंदे गटाचाच विजय होऊ शकतो.
आपण जर पाहायला गेलं तर शिंदे गटाच्या माध्यमातून विकास कामाचा दर्जा मोठ्या प्रमाणात झालेला असं सांगितलं जात आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये जे आहेत त्यांनी काय विकास केलेला आहे, काय वाटतं या संदर्भात?
त्यांनी विकास केलेला काही दिसत तर नाही आहे, कारण प्रॅक्टिकल वर्क आता या दरम्यानमध्ये जे हे जे शासनाने च्या अंडर काम होतं त्यांनी बऱ्यापैकी फास्ट वर्क केलेलं आहे. की
दोन हजार सतरामध्ये स्नेहल जगताप नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. ज्यावेळी महापूर आला आणि महापूर ज्यावेळी दोन हजार एकवीसला महापूर आला त्यावेळी स्नेहल जगताप धावून आल्या होत्या. काय वाटतंय, राष्ट्रवादीच्या माध्यमातून तरी नगराध्यक्ष लागेल?
कारण तसं काय सांगू शकत नाही, पण जास्तीत जास्त कल तर शिंदे गटाकडे आहे.
महाडमध्ये सध्या नगर परिषदेची रंगत ही दमदार होताना पाहायला मिळते. महायुतीमध्ये सध्या फूट पडल्यानं राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आल्यानं आता शिंदे गट एकला चलोचा नारा दिलाय. काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत, जाणून घेणार आहोत. दादा, प्रथम तुमचं लोकशाही मराठीमध्ये स्वागत आहे. नगर परिषद निवडणूक लागले, महायुतीमध्ये आता दमदार परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. शिंदे गट आहे हा एकलो चलोचा नारा दिला, काय वाटतं तुम्हाला, कोण नगर अध्यक्ष बनू शकेल?
नगराध्यक्ष आता ही बॉडी इकडं लागेल, राष्ट्रवादी आणि भाजप.
शिंदे गटामध्ये देखील आपण पाहिलं शहरामध्ये अनेक विकास कामं झालेत, मग आपल्याला शिंदे गट का नको आहे, राष्ट्रवादीच का पाहिजे?
नाही, कामं केलेत केलेत कामं. काही जरा नौके आलेत ना, आम्हाला जु जुन्यांना डावलले ना.
आपण पाहायला गेलं तर विकास कामाच्या मुद्द्यावर जर बोललो तर विकास कामं महाडमध्ये शिंदे गटाच्या माध्यमातून झालं असं शिंदे गटाकडून सांगितलं जातंय. मात्र भाजपा आणि राष्ट्रवादीकडून विकास कामं झाली नाही असे चर्चेत आहे.
कोण बोललं क- ते चर्चा होऊ दे, चर्चा नाही. कसं आहे, आम्ही आज जुने माणसं आहोत हो, आम्हाला जरा विश्वासात घेतलेले नाहीत जुन्या माणसांना. कारण का भरतशेठ मित्रमंडळाचा मी अध्यक्ष होतो पहिला. म्हणजे आता हे तिकीट वाटप झालं ते नौक्यांना झालं आहे, थोडं बोलवायला पाहिजे होतं ना आम्हाला, ती नाराजगी आहे आमच्यात. तर थोडं आणि आता यंदा भा राष्ट्रवादी आणि भाजप कल मारत नंतरच्या नंतर.
महाड शहरात आणखी जनता आपल्या सोबत आहे, आपण त्यांचा कौल जाणून घेणार आहोत. सध्या नगर परिषदेचा बिगुल वाजलेला आहे. महाड शहरामध्ये नगराध्यक्ष कोणाचा असणार आहे आपण थोडक्यात जाणून घेतोय. काका, काय नाव आपलं आणि आता सध्या महाड नगर परिषदेमध्ये सध्या बिगुल वाजलेला आहे, युतीमध्ये महायुतीमध्ये सध्या आपण पाहताय फूट पडले, राष्ट्रवादीने भाजपा एकत्र आली, शिंदेगट एकला चलोचा नारा दिलाय, काय वाटतंय आपल्याला?
तर तसं काय सांग नक्की सांगता येत नाही काय होईल ते.
सध्या आपण जर पाहिलं तर विकास कामं महाडमध्ये रखडलेले आहेत, मग रस्ते असेल, पाणी टंचाई असेल, जलजीवन असेल, या संदर्भात आपल्याला काय वाटतं कोण नगरसेवक असावा?
काम करणारा नगरसेवक असावा असं वाटतं आहे.
एकीकडे आता महाविकास आघाडी देखील लढत आहे, महाविकास आघाडीचं देखील महाड शहरामध्ये काय वर्चस्व आहे, काय वाटतं त्यांचा देखील उमेदवार त्या ठिकाणी जिंकून येईल?
हो, बहुतेक येईल.
महाड सुकट गल्ली या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. सलूनवाले देखील आपल्या सोबत आहेत, आपण जाणून घेणार आहोत. दादा, सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये लढत होते, जर पाहायला गेलो तर महायुतीमध्ये सध्या अटीतटीचे सामने होत आहेत, राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र आले, शिंदेगट एकला चलोचा नारा दिलाय, कोण नगराध्यक्ष होईल?
सध्याचं वातावरण सध्या गरम आहे, सांगता येत नाही कुणाची सत्ता होईल, पण ह्यावर्षी वातावरण एवढं चांगलं आहे, म्हणजे सगळ्या माणसं एकत्र आहेत, त्यामुळं सांगता येत नाही कुणाची सीट येईल, पण ह्यावर्षी जोरात आहे बोलतो सगळं.
महाविकास आघाडी आणि महायुती अशी लढत होते, महाविकास आघाडीचे साधारण किती नगरसेवक येऊ शकतात?
तरी सांगता येत नाही, पण शेवटी लढत खूप चांगली आहे, माणसं प्रचार पण जोरात चालू आहे सगळ्यांचा.
झेंडा कुणाचा फडकेल, राष्ट्रवादी भाजपा की शिंदेगट?
झेंडा या सगळ्यांचेच, सगळ्या झेंडे आपल्या इथे येतात, त्यामुळे झेंडा कुणाचा येईल हे सांगते नाहीत, पण तुम्हाला दोन तारखेला नक्की समजेल झेंडा कुणाचा येतो आणि कुणाचा नाही येतो आणि कुणाचा फडकलतो.
महाड नगर परिषदेचा आपण कौल आहे तो जनतेचा आपण जाणून घेतलेला आहे. आपण जर पाहायला गेलं तर महाविकास आघाडी आणि महायुतीची लढत या महाड नगर परिषदेवरती होते. आपण महाड शहरामध्ये सर्व जनतेचा कौल जाणून घेतल्याच्या नंतर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि भाजपा एकत्र असल्याने शिंदे गट एकला चलोचा नारा दिला आहे. काही जनतेच्या मनातून कौल आला की राष्ट्रवादी आणि भाजपाचा नगर परिषद झेंडा फडकेल, तर काहींचं म्हणणं येत आहे की शिं-, शिवसेना शिंदे गटाचा झेंडा फडकेल. नक्कीच दोन तारखे दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला निकाल लागेल. झेंडा कुणाचा फडकतोय हे पाहणं तितकंच आता महत्त्वाचं असणार आहे. नितेश लोखंडे, lok shevay Marathi, Raigad.